वीची ट्युशन संपली आहे ॲबकसची.
अशी उडी नाही मारायची बा त्याच्यावरून, तुला किती वेळ सांगितलं?
आता येतोय तो इकडे आणि बघा वरनं जिन्यावरनं उड्या मारत चाललाय.
हा,
खूप मस्ती क- याच्या अंगामध्ये, खूप जास्त मस्ती.
हळूच यायचं त्याच्यावरून, त्याच्यात पाय सटकला सुटकला. हा, पाय असा गेला ना त्याच्यामध्ये, असं गेला ना डायरेक्ट असं पडशील तू.
चला चला लवकर चला.
समजलं का? असं नाही.
आम्ही आलो होतो वीरला घ्यायला. आता वीरची ट्युशन संपलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललेला आहोत फेरफटका मारायला. श्रेयो इकडे बघ,
कुठे कुठे चाललंय?
फिरायला
ए खुश, ए खुश, ए खुश.
चाललं ना.
भाजी आणायला,
श्रेयूला फिरायचं म्हटलं की खूप छान वाटतं
बस स्टँडवर.
भाजी बसते भाजी.
आणि श्रेयूपेक्षा श्रेयूच्या बाबांना खूपच जास्त छान वाटतं, हो की नाही बाबा?
अरे
आमचे बाबा घरात बसून बसून खूप जास्त बोर होतात. मग असं संध्याकाळच्या वेळेस बाहेर फिरायचं म्हटलं की वा असं होतं त्यांना.
मला राहत बाहेर निघलं का ट्युशनवर यायचं आई, ट्युशनवर यायचं बाहेर.
हम्म. आणि मम्मी आलेली आहे, तर आता आम्ही चाललेलो आहोत मम्मीला घेण्यासाठी. भेटली तर ठीक, नाही तर तिची ती घरी येऊ शकते, हो की नाही बाबा? हो की नाही बाबा?
जशी श्रींची इच्छा.
आणि हा, मला तुम्हाला एक विचारायचं होतं, ज्या बहिणी येतात भावाला राखी बांधण्यासाठी आणि जी राखी बांधली जाते ती नंतर बायको सोडते का, हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या राख्या आज मला यांनी सोडायला सांगितलंय आणि मला म्हणतात कशी की एकाच हाताने सोडायची, दोन दोन हाताने सोडायची नाही. म्हणजे मला तो सीन आठवला ज्यावेळेस, अं, लग्न होतं आणि दुसऱ्या दिवशी जी हळद काय उतरवली जाते ना त्यावेळेस, हो
दहीहंडी बघ, दहीहंडीची तयारी चालू आहे.
त्यावेळेस ना, अं, एका हाताने बायकोला ते सोडायला लावतात. मला तीच आठवण झाली. म्हटलं असं काही असतं का तुम्हाला, तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर, अं, आज, अं, हंडी पण फोडणार आहेत, मस्त तयारी चालू आहे. हा, आजीकडे चालली? अरे बापरे, माझी श्री म्हणते मी आजीकडे चालले. तिला आजी बाबा येणार म्हटलं ना खूप छान वाटतं, म्हणजे दोघांना पण, वीरला पण आणि परीला पण. आता मावशी काका ते आले होते तेव्हा पण तिला खूप छान वाटलं.
बाबा आज हंडी फोडायची आहे ना, तर मग मी हंडी फोडी रिकामी होणार.
आणि आता मम्मी येते ना, तर सकाळी पप्पा येऊन गेले, आता मम्मी येते, तर तिला आजी बाबा घरात असले ना खूपच भारी वाटतं. कोणाला नाही, सगळ्यांनाच वाटतं, छोट्या छोट्या मुलांना.
हे करायचा का गणपती बुक करायचा का?
गणपती बुक करायचा.
मग
आणि यांचं खूप घाई चालली आहे, यांना गणपती घरात येणार आहे ना असं एकदम भारी वाटतंय.
करायचा का?
बघू ना, चला ना आज फिरू थोडस. अजून कुठे लागलीत का काय? बाबा ते राहिलं ना आपलं नवीन नगर, ते आपल्या ह्या रोडचं राहिलं ना, आपण काल बघितलं, तुम्ही म्हटले शटर खाली आहे, तिथे एकदा बघून येऊ.
हा.
काल आम्ही गणपती बघायला गेलो होतो, दोन ठिकाणी बघितले, एवढे सुंदर सुंदर गणपती होते ना, आणि ओरिजिनल त्यांना फेटा, ओरिजिनल धोतर, असं भारी वाटत होतं ना. म्हणजे जे पहिले असायचे ना कलर वगैरे दिलेले तसे नाही, हा प्रॉपर धोतर घातलेलं त्यांना, खूप छान वाटत होते. मी तुम्हाला दाखवते पण आता जर गेलो ना आम्ही बघायला तर तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही, खूप छान गणपती आहेत. तर आता आलेलो आहोत आम्ही गणपती बघायला, तुम्हाला दाखवते मी. हा गणपती खूप सुंदर सुंदर आहे तिथे. हे बघा ओरिजिनल फेटा आणि हे ओरिजिनल धोतर.
हा पण बघा, हा पण किती सुंदर आहे. हा ना, छान आहे ना. वाव बाबा, हे पण छान आहे. ते बघा, हा पण सुंदर आहे. किती सुंदर सुंदर आहेत, बघू शकता तुम्ही. आणि बुकिंग चालू आहे, बुकिंग लगेच करतात लोक, घेऊन पण जातात काही काही. हा पण बघा, हा पण सुंदर आहे. छान आहेत, खूप छान छान आहेत.
हा मस्त आहे.
कोणता आवडला? एवढा मोठा नाही घ्यायचा रे बाळा आपल्याला. हे बघला, हा आवडला. एवढा मोठा नाही बच्चा, आपल्या याच्यात बसणार नाही सोना तो.
हे बघ, याच्यातले बघ ना, याच्यात याच्यातले बघ फक्त. याच्यात याच्यातले बघ. तो पण बुक आहे ना, तो पुढचा
तो पण बुक आहे का?
हा पण गेलाय.
वीरा, वीरा हे बघ.
याच्यातले बघ ना.
हा मला खूप जास्त आवडला यांना आणि मला दोघांना. कोणता?
हा हा बघ, बनवलेला बघ किती छान दिसतो.
नाही बाबा, आता असं नको. यांना आवडला.
हा ते मस्त बनवले ते बघ, आपल्या असं मापाचा पण आहे.
तसं नाही घ्यायचं बाबा आपल्याला, तर ना धोतर पाहिजे. हा नको.
ते बनवून देणार आहे तो, तर त्यांना वरती फेटा वगैरे
ते बोलले का बनवून देतो?
बनवून देणार ना.
तो व्हाईटवाला छान आहे बाबा, मला व्हाईटवाला आवडला.
तो गेलेला आहे.
तो नाही गेला ना, तो ग्रीन आणि व्हाईट. तो ब्ल्यू गेलाय, हा नाही गेलेला.
हा वाला तो गेलाय, हा आहे ना.
हो हो, हा आहे. हा व्हाईटवाला आहे ना. हा
आम्हाला काय प्राइस सांगा ना याची, सांगा.
हा सहा हजार शंभर.
सहा शंभर. किती किती फूट आहे तो?
सहा शंभर.
दीड दीड
साधारणतः हा दीड पावणे दोन.
आणि इकडचा हा
उठू, आम्ही कुठे आलो? आमची श्रीना बाहेर होतो, आम्ही चप्पल काढत होतो, तिथनं सगळे दर्शन घ्यायला लागले. तिला वाटलं की आपण मंदिरातच आलोय.
हा आता एक्स्ट्रा
आणि हे मंदिरच आहे ना, मंदिरातच आलो ना आपण बाप्पाच्या.
त्यातले एक दोन तीन
हो, कुठे आलो?
बाबा मम्मी चालो.
बाप्पाच्या मंदिरात आलो. आणि आपली आजी कुठे? आपण आजीला घ्यायला आलोय ना? सापडली नाही ना आजी आपल्याला? नाही.
मी नंबर
चला, तर आम्ही आता तिथनं गणपती बघून निघालेलो आहोत. आता दुसरीकडे जातो कारण तिथल्या प्राईस ना खूपच हाय होत्या. म्हणजे आम्ही मी तुम्हाला दाखवला ना व्हिडिओमध्ये तो व्हाईट आणि ग्रीन कलरमध्ये तो सहा हजार शंभर सांगितला. आणि आम्ही काल जेव्हा गेलेलो ना एका ठिकाणी तर तिथे आम्हाला तशाच गणपतीचे प्राईस तीन हजार शंभर सांगितले होते. तर अजून आम्ही एक दोन दुकानं फिरतो, जिथे आवडेल तिथे बघतो. मम्मी आम्हाला सापडली आहे आणि मम्मीला आम्ही घेऊन आलेलो आहोत. खूप शोधलं, नंतर ती भेटली, मग तिला घेऊन आले. आत्ता चालू आहे घरी, वाजले आठ. आता जेवण बनवायचं, मस्त जेवायचं आणि झोपायचं. हो की नाही श्रेया? आणि हां, तुम्हाला हेही सांगायचं राहिलं की आम्ही गणपती फायनल बुक करून आलेलो आहोत आणि तो आत्ता नाही बघायला भेटणार आहे तुम्हाला. ज्यावेळेस आम्ही घेऊन येऊ त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आमचा वीर जरा नाराज आहे कारण त्याच्या चॉईसचा आम्ही घेतलेला नाही आहे त्यामुळे. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत द्वारकादासमध्ये साडी घेण्यासाठी. एक मावशीसाठी घेतली आणि एक मम्मीसाठी घेतली. जो मम्मीला परकर वगैरे बघायचे आहेत आणि ते व्हाईट साड्या खूप सुंदर आहेत. तर मावशीला आम्ही काल प दोन तीन दिवस झाले त्यावेळेस राजपालमध्ये एक व्हाईट साडी घेतली. त्यापेक्षा ही तर खूप सुंदर सुंदर साड्या होत्या, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, ह्या अशा साड्या होत्या, बट आम्ही आता तिकडे घेऊन ठेवले त्याच्यामुळे घेत नाही आहे. आणि दोन साड्या घेतल्यात त्या दाखवते मी एकदा तुम्हाला. ही एक साडी आहे, ही मम्मीसाठी आहे आणि ही एक मम्मीसाठी घेतली आहे. आणि मावशीला आम्ही एक साडी घेतली होती ऑलरेडी, आता ही एक मावशीसाठी घेतली. काय ग,
मामाने घेतलेलं ते साड्या घेतल्या त्याच्यापेक्षा असं घरच्या
जुनं झालं ते मम्मी,
असे जुने.
कशी वाटते? छान दिसते. नाही तर दुसरी बघ, तुला दुसरी आवडत असेल तर. पण मला तर ती तोच कलर तुला फ्रेश वाटत होता. हे नको ते मम्मी, ते नको चमचम फुगल पण आणि ते तुला कंटाळा येईल तिचा. याच्यामध्ये हा आहे बघ, हा एक कलर आहे, हा पण एक आहे, हे बघ हा एक आहे, पण हा नको, हाच छान वाटतोय मम्मी.
येऊ लय काळा वाटत,
हम्म, तो पण काळपट वाटतोय.
येऊ लय निळा निळा
हम्म,
घरचे बाहेरचं यायचं.
हीच घे, हीच छान आहे. ग्रीन खूप झाले आता, एक घालायला लागली का तेच घेते. ए मस्ती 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 मस्ती. काय खायचं का? काय खायचं का? बाबा काय म्हटले, पाणीपुरी बोलले ना, पाणीपुरी नाही खायची?
मुंबईला पण पाणीपुरीच खाल्ली ना आपण.
हो, तीच घे मम्मी, तीच छान वाटते. जी मला आवडली तीच मम्मीने फायनल केली. हा हा, त्यातलीच आहे. याची काय प्राइस आहे? यांची काय प्राइस आहे?
ओ बाबा,
तीनशे पंच्याहत्तर, दोनशे पन्नास आहे.
दोनशे पन्नास, अडीचशे मम्मी, अडीचशे रुपये.
बल्ब आहे
तो आणि कोण व्हाईट मध्ये बघ ना, व्हाईट.
त्याच्या आपण लावलं ना काही तुला बी लायची का
ते मोजून घे, मोजून घे किती डझनवर आहे ना ते.
आजी बाय कॅन्डल आजी बाय.
एवढे नको, दोनच बस होतील.
तर आत्ता आम्ही रमेशमध्ये आलेलो आहोत आणि फ्लावर्स घेतले फ्लावर्स घेतले एक व्हाईट आणि एक थोडासा पिंक डार्कमध्ये. तर घरीच आम्ही डेकोरेशन करणार आहोत, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि आता लाईट्स बघतोय.
पळली नको बा.
घेऊन आलेलो आहोत आता आम्ही इथे पाणीपुरी खायला. आणि बाकी खाण्यापेक्षा आमची श्रूज बघा कशी गुबू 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 खाते. आणि तिच्या बाबांना म्हणते, बाबा आपण पाणीपुरी खायची का? काय खाते सांग सगळ्यांना. बोल, मी पाणीपुरी खाते.
मी रगडा खातो.
काय खातेस ग?
बाबा पाणीपुरी खायची का?
हम्म, कशी म्हणते?
पाणीपुरी खायची का? छान आहे.
तिच्या बाबांना खूप छान म्हणते. आम्ही गाडीवरनं येत होतो ना, तिला माहिती आता शॉप पुढे आहे ना, म्हणती बाबा आपण पाणीपुरी खायची का?
मी कपडे सगळे ओले केले.
एवढी आहे ना.
आज खायचं का?
हात धुवा, चला हात धुवा, हात धुवा, बाबांकडे जा.
इकडे.
कपडे चेंज करावे लागतील घरी जाऊन. तिच्या तिच्या हातानेच खाते, पण ती त्रास नाही देत की तुम्ही भरवा किंवा काय काय नाही, स्वतःच्या हातानेच बरोबर खाते. वीरा आवर बाळा पटपट, पाऊस आलाय आणि इकडे पाऊस पण आलाय. म्हणजे संगमनेरला एवढा पाऊस नाहीये, पण शिबलापूरला आणि सोनेवाडीला खूप जास्त पाऊस आहे. आम्हाला दोन्ही साईडचे फोन आले होते की पाऊस खूप जास्त आहे म्हणून.
विचारा रे.
बाबा तो खातोय अजून. तुला नाही पाणी नाही घेतलं तू?
एक घास दे परीला बी. तिला एक घास भरत पाणी नको,
पाणी जाऊ.
द्या ना बाबा, थोडस कडक झालं ते, हे झालंय.
लय कडक होईल. याच्यात थोडं गोड पाणी द्या का?
दोन्ही घ्या थोडस थोडस.
तिखट पण थोडं थोडं नको का तिखट?
निघत नको.
नको का?
तर आता निघतो आम्ही.
तिला दे एका बघ मी भरव.
स्वयंपाक करून आलो होतो. मला माहीत होतं बाहेर आलं की लेटच होतं. थोडीशी शॉपिंग पण करायची असते आणि आता आम्ही डेकोरेशन करणार आहे.
नको, यांनी खा ना तुझ्या बाबू बाबू खावाय ना
घरी गेल्यानंतर बघू काय काय डेकोरेशन करायचं, काय काय नाही.
बाबू दे.
म्हणजे जर वेळ भेटला ना आता आता तसं पण निवांतच आहे, पण उद्या वीरला स्कूल आहे, थोडंसं लवकर पण झोपावं लागेल.
ये बघ, हे छान आहे बघ. दादा एक चमचा दे,
आणि मग आता थोडंसं बघतो डेकोरेशनचं, थोडंफार करतो, कारण डोकं लावून लावून करावं लागेल आता थोडंसं.
ठेव खा. खा त्याच्यात नवीन आहे त्याच्यात खा.
तर चला मग निघतो आता आम्ही पण घरी.
ए करून ये वेळा.
मी इकडनं दिसतंय ना, समोरून काय?
बाळानं फाडली बाई.
रेड फुलं फुलं दे स्वप्न. तीन दे, तीन लालवाले दे ना तीन.
बाबा इकडे आहे सगळे. बाबा सगळे एक साईडला आहे.
ऐका ना, हे अजून दोन लावते ना.
हा चार लाव ना, अजून दोन दोन अजून चार.
चार लावले ऑलरेडी, अजून दोन लावते. अजून चार का?
हा इकडे किती लावले तू?
आठ लावाय आठ.
चार चार आठ लावले ना, मग हे पण आठ.
किती मिनिटाचा?
एक दे.
बस. हे तुटलेली काडी तुम्ही कसं काय लावताय परत?
अशी थोडी साळायची अशी, हे बघ थोडी अशी साळायची,
मग तुम्ही साळा, मी तोडून देते.
अशी खोसायची. हा
वापरा.
हे बघा हे असं आहे. थांबा पहिलं आई साईड. अरे बाई आई थोडं काही सगळं व्हिडिओ हे झाला.
दोन, चार, सहा, आठ.
थांब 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 थांब.
बाबा, हे मला असं वाटतं एवढे बस होतील सहा, कारण
तुला मध्ये मी आधी गवत लावायला सांगितलं होतं, तिकडचे दोन संपले का मध्ये गवत लावायचं, मग फुलं लावायचे,
तुम्ही मला मध्ये म्हटले ग मध्ये,
आई
परत गवत लावायचं.
मग एवढा वेळ तुम्ही काय बघत होते मी हे करत होते.
काढ आता हे दोन काढ इकडचे, इकडे लाव.
ए थांब.
तर असं काही आम्ही बनवायचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला असं वाटतंय की छान दिसतंय. तर खरं तर आमच्या यांचं डोकं आहे हे. कसं वाटतंय बाबा? छान वाटतंय ना?
एक नंबर
खूप छान वाटतंय. आणि माझे हे दोन कार्टून आहेत ना, हे आम्हाला हेल्प करताय.
ग्लास
आम्ही फूल मागितलं की फूल हातात देताय, टूथपिक मागितली की ते हातात देताय.
ग्रास दोन ग्रास
दोघे पण बसलेत मस्त आणि वाजलेत रात्रीचे सव्वा दहा.
दे अजून.
तर मस्त जेवण वगैरे झालंय आणि दुपारी आम्ही सर्वांनी झोपा काढल्या होत्या, त्यामुळे आत्ता कुणालाही झोप आलेली नाही आहे.
ग्रास संपली बरं का?
तर मग यांनी डेकोरेशन करायला घेतलेलं आहे आणि आता आम्ही असं मस्त डेकोरेशन करतोय.
ग्रास संपली बाबा.
आणि कलर कॉम्बिनेशन कसं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय.
आई बाबा ग्रास संपली
अजून खूप काही बाकी आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
ग्रास आहे ना अजून.
आजीजवळ होतं ना ग्रास बाळा.
तुझं बघ.
किती?
तर मग बघा पुढे व्हिडिओ. आता आम्ही थोडंसं एवढं कंप्लीट करून घेतो आणि मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते.
हो हे आहे ना बाबा बघा ना मी आता
आणि आम्ही हे ना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही हे जे बनवलेलं होतं ना शॉपमध्ये ते बघायला गेलेलं होतं. प्राईस खूप हाय होता याच्या, म्हणजे साडेतीन चार हजार. आणि आम्ही जे गावाला घेतले ते साडेसात हजार आहे ना बाबा, साडेसात हजारचे ना, साडेसात हजाराचं घेतले आम्ही ते गावाला.
हम्म.
तेही मी तुम्हाला दाखवेल नंतर, कारण आता आम्ही ते फक्त बुक करून आलोय, घेऊन काय आलेलं नाही. म्हटलं एवढं लवकर येऊन असं काय करणार आहे, त्यापेक्षा म्हटलं चला मग तिथेच ठेवू, तिथेच ठेवलंय.
बाबा बघितलं ना, एक तर कुणाचं पण ऐकायचं.
आता हे बनवतो
आता मी ग्रास
आणि मग तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत बाय. तर फायनल रिझल्ट असा काही आलेला आहे, म्हणजे हे काही फायनल झालेलं नाही आहे, थोडंसंच झालेलं आहे, अजून खूप सारं डेकोरेशन बाकी आहे. तर असं काही केलं आहे बघा. बाबा याच्यात बघा, याच्यात.